राज्यभरात आज गणपती बाप्पाचे मोठ्या थाटामाटात आगमन झाले असून प्रत्येकाच्या घरोघरी आज गणपती बाप्पा विराजमान होत आहेत सहकार मंत्री दिलीप पाटील यांच्या निरगुडसर येथील घरी आज गणपती बाप्पा विराजमान झालेत यावेळी वळसे पाटील यांचे संपूर्ण कुटुंबीय उपस्थित होते राज्य सुखात राहावे यासाठी परमेश्वराने सर्वांना सुबुद्धी द्यावी अशी प्रार्थना वळसे पाटील यांनी यावेळी केली गेले अनेक वर्ष आमच्या कुटुंबामध्ये गणपती बाप्पाची स्थापना केली जाते आम्ही मनोभावे पूजा करतो आणि त्या दरम्यान पूजा अर्चा पाहुणे येतात दर्शनाला येतात आणि त्याच्यातून जो आनंद मिळतो तो आनंद खरा आनंद आहे बाप्पाकडे काही मागायचं नसतं बाप्पाला फक्त आशीर्वाद मागायचे असतात आणि ते आशीर्वाद मागितले आणि हे राज्य सुखरूप राहावं याच्यासाठी परमेश्वराने सर्वांना सद्बुद्धी द्यावी अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराकडे केली